एकनाथ शिंदे आणि शिवसेना आमदारांची वर्षा या निवासस्थानी बैठकीला सुरुवात झाली आहे. एकनाथ शिंदे यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न आमदारांकडून सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. एकनाथ शिंदे यांनी नेतृत्व करण्याची विनंती सगळ्या शिवसेनेच्या आमदारांनी शिंदेंना केली आहे. शिंदेंनी सत्तेत सहभागी होण्याची आमदारांनी विनंती केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. एकनाथ शिंदे आमदारांच्या भूमिकेवर सकारात्मक असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आपण बघतोय आताच्या घडीची एक मोठी बातमी. वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी एकनाथ शिंदे आणि शिवसेना आमदारांमध्ये बैठकीला सुरुवात झालेली आहे. शिंदेंच्या मनधरणीचे प्रयत्न सगळ्या आमदारांकडून केले जात आहेत. सरकारमध्ये एकनाथ शिंदेंनी सहभागी व्हावं अशा प्रकारचे विनंती सगळ्या आमदारांकडून शिंदेंना केली जाते आहे. शिंदे ही या सगळ्या भूमिकेवर, आमदारांच्या भूमिकेवर सकारात्मक असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे काय निर्णय जाहीर करणार हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. शिंदे एकनाथ शिंदे आणि शिवसेना आमदारांमध्ये वर्षा निवासस्थानी बैठकीला सुरुवात झाली आहे. थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या सोबत आहेत. कपिल, आपण बघतोय सत्तेत सहभागी होण्यासाठी आमदारांकडून शिंदे यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. काय नेमका शिवसेनेच्या बैठकीमध्ये घडामोडी आहेत?
नक्कीच आपण काही वेळापूर्वी एक पत्रकार परिषद झालेली होती. या पत्रकार परिषद तिन्ही नेत्यांनी आपलं मन व्यक्त केलं होतं, परंतु एकनाथ शिंदेच्या भूमिकेवर अजूनही सस्पेन्स कायम होता, त्यांच्या राजकीय भूमिकेवर अजूनही सस्पेन्स कायम होता आणि त्या अनुषंगाने आता वर्षा निवासस्थानी काही आमदार पोचलेले आहेत शिवसेनेचे, त्यांची एक बैठक सुरू झालेली आहे आणि हे आमदार जे आहेत ते मनधरणी करतात मुख्यमंत्र्यांची का तुम्हीच उपमुख्यमंत्रीपद घ्यावं, तुम्ही सरकारमध्ये समाविष्ट समाविष्ट व्हावं आणि सरकारमध्ये राहून काम करावं, जी विकास कामं करायची आहेत ते सरकारमध्ये करून राहूनच करी केली पाहिजे असा सूर आहे आणि त्याला सकारात्मक उत्तर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती समोर येते. त्यामुळे मुख्यमंत्रीही सकारात्मक आहेत आणि ते सत्तेत सामील होतील, उपमुख्यमंत्रीपद जे आहे ते ते घेतील आणि सरकारमध्ये सामील होतील, उद्या ते शपथविधी घेऊ शकतात अशी महत्त्वाची बातमी समोर येत आहे.
अगदी कपिल, त्यामुळे त्या बैठकीमध्ये शिवसेनेच्या आमदारांच्या नेमक्या काय घडामोडी आहेत या सगळ्याचे अपडेट तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.